दैव बलवत्तर असेल तर कोणी काहीही करू शकत नाही असं म्हणतात, ते अगदी खरं आहे. इचलकरंजी ही वस्त्रोद्योग नगरी म्हणून ओळखली जाते. येथील कापडाची परराज्यात मोठ्या प्रमाणात निर्यात केली जाते. कापडाने भरलेले शेकडो ट्रक रोज ये जा करीत असतात. असाच इचलकरंजीहून राजस्थानकडे कापडाने भरलेला ट्रक जात असताना kolhapur हातकणंगले रोडवर स्पीड ब्रेकरवरून जात असताना ट्रकचा कानपाटा तुटल्याने कापडाने भरलेला ट्रक एका बाजूला कोलमडला. पण सुदैवाने पाठीमागून दुसरा ट्रक येत असताना त्या ट्रक ड्रायव्हरने एका बाजूला झुकलेल्या ट्रकला आधार दिला. यामुळे या रस्त्यावर होणारा मोठा अपघात टळलाय. यावेळी या ठिकाणी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. ज्या ट्रकने आधार दिला त्या ट्रकचा ड्रायव्हर हा कोलमडलेल्या ट्रक ड्रायव्हरचा सक्का भाऊ होता. दोघेही एकाच ट्रान्सपोर्टमधून कापड भरून घेऊन राजस्थानकडे जात होते. या खबरदारीमुळे रस्त्यावर होणारी मोठी जीवितहानी टळली. Newsmarathi24साठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.